नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे Yogesh Bhavsarr. उद्या माझा फिशचा स्टॉक येणार आहे, त्याच्या आदल्या दिवशी मी फिश टॅंक कसे धुवायचे ते तुम्हाला आज दाखवतो. बघा मित्रांनो, माझ्याकडे किती फिश टॅंक आहे. ते ते फिश टॅंक मी आहे ना बाहेर काढत नाही, मी ते फिश टॅंक जागेवरच धुत असतो. ते तुम्ही पण बघून घ्या. जागेवर फिश टॅंक धुतल्याने एक फायदा असा असतो की तुमचा वेळ पण वाचतो आणि कधी कधी काय होतं, आपण फिश टॅंक उचलताना आपल्या हातातून निस निसटण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, आपल्याला या पाईपाद्वारे पाणी साफ करायचं आहे, कारण जर तुम्ही जर छोटा पाईप वापरला तर आपला वेळ खूप जातो. हा हा एक इंचीचा पाईप आहे, वापरताना ह्याच साईजचा पाईप वापरायचा आहे, जेणेकरून तुमचा फिश टॅंक येणं लवकर साफ होतो. नाही तर आपण जर अर्धा इंची पाईप वापरला तर आपला वेळ खूप जातो आणि त्या वेळ गेल्यामुळे आपल्याला कंटाळा येतो साफ करण्याचा. तर तो होऊ नये म्हणून आपण ना जाड पाईप वापरायचा. मध्ये मासे येऊ नये म्हणून आपण हा नोझल लावणार आहे. या नोझलद्वारे ना ते मासे काढायला एकदम सोपं जातं आणि ते मासे त्यात अटकत नाही. हे बघा आता बघा मित्रांनो, मी आता सगळे मासे काढून झाले, सगळं काढून झाले. आता मी ना त्यात ही, ही जी रेती आपण पसरवली होती आणि ही रेती पण आहे ना, काय करायचं, ही रेती जर बाहेर काढली तर आहे ना ती ती ड्रेनेजमध्ये जाऊन ती अटकण्याची शक्यता असते. त्यामुळे हिला जागेवरच साफ करायचं आहे आणि ती एका साईडला लावायची. जर आपण एका साईडला लावले तर घाण पाणी एका साईडला येतं आणि ते घाण पाणी एका साईडला आल्यामुळे ते पाणी फक्त काढायचं आपल्या नळीद्वारे आणि परत आपल्याला आयत्या जागेवर परत पसरून आपल्याला जड वाटतं, ते वाटू नये म्हणून आपण सोप्या पद्धतीने कधी पण काम करायचं. कुठलंही काम आपल्याला आहे ना सोप्या पद्धतीनेच करायचं असतं, अवघड काम करायचं नाही. स्पंजच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण फिश टँक पुसून टाकायचं आहे. स्पंजच वापरायचा आहे, जेणेकरून आपल्याला काम करताना खूप इझी जातं. आणि जे उरतं ते आपण या स्पंजद्वारे आपण बाहेर काढायचं आहे. आणि काच याच्याने इतकी स्वच्छ दिसते बघा, पुसली जाते, एकदम स्वच्छ पुसली जाते. पण जी सँड आहे ना ती लावून झाली आपली, अशी प्लेन करून झाली आहे. आता आपल्याला त्यात शोच्या वस्तू काय लावायच्या असतील ते आता मी जे शोच्या वस्तू लावतो ते मी या स्टोन लावतोय. त्या स्टोनमध्ये ना मी नॅचरल प्लांट लावलेले आहे. त्यात मी ना त्यांना हा रॉक आहे, हा होल रॉक म्हणतात, त्यात मी ते ते प्लांट सेट केलेला आहे. तर बघा, तर आता मी कसा फिट करतो ते बघा. आणि अशाच पद्धतीने तुमच्याकडे ज्या वस्तू असतील तुम्ही ते व्यवस्थितपणे ते फिट करा, जेणेकरून दिसायला सुंदर दिसतील. हे जे रॉक आहे ना, हे हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याकडे अवेलेबल असतात, माझ्या शॉपमध्ये नेहमी अवेलेबल मिळ मिळेल तुम्हाला. हा फिश टँक मी पूर्ण स्टोनच्या द्वारे मी सजवत आहे आणि तो इतकं दिसायला दिसायला सुंदर दिसणार आहे. बघा आता, हे बघा, आपल्या पद्धतीने जी आयडिया मिळेल आपल्याला, जसं आपल्याला वाटेल त्या पद्धतीने करा, जेणेकरून ते सुंदर दिसतं. रॉक ठेवलेला आहे तर रॉकच्या खालून एक भुयार केलेलं आहे. ते भुयारच्यासाठी केलं आहे की माशांना क-, एखादा मासा कधी अटॅक करत असला तर त्याच्यातून तो लपून तो दुसरीकडे पळण्याचे त्याला चान्स मिळतो. नाही आणि, आणि शो पण दिसतोय बघा, तो दिसायला शो पण आहे. हा स्टोन लावून झाले आहे, आता फक्त आपल्याला यात पाणी भरायचं आहे. ते तुम्ही बघा कसं भरतोय मी. यात पाईप लावलेला आहे, त्या पाईपाद्वारे मी आता पाणी भरतोय आणि पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बघा. पाईप लावताना आहे ना एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या, अ, अ, डिशमध्येच तो लावायचा आहे, कारण जेणेकरून आहे ना आपण जी सेटिंग केलेली असते ती बिघडत नाही. अ, पाणी भरून झाले आहे मित्रांनो. असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.